कार श्री स्वामी समर्थ मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका आणि हरतालिकेची पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात मग त्या विवाहित असू द्यात किंवा कुमारिका पण या पूजेमध्ये महत्त्व असतं ते सोळा प्रकारच्या पत्री वाहण्याचं अर्थात सोळा प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेमध्ये वाहिली जातात पण ते सोळा प्रकारची झाडं कोणती आहेत किंवा कोणते आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं किंवा त्यावर बराचसाच गोंधळसुद्धा आहे की नक्की ती सोळा पानं कोणती तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आता वळूया हरतालिकेच्या पूजेकडे हरतालिकेचं व्रत हे भाद्रपदमध्ये केलं जातं आणि ते भाद्रपद तृतीयाला केलं जातं आणि हे यावर्षी सव्वीस ऑगस्ट वारस मंगळवार या दिवशी आलं आहे तर या हरतालिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात मनासारखा पती मिळावा म्हणून आणि सगळ्या विवाहित स्त्रिया करतात त्याचं स त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं हे व्रत केलं होतं अशी कथा देखील आहे या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो आणि शिवपार्वतीचं पूजन केलं जातं पण या पूजेचं वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूनं महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवांची पूजा केली जाते या पूजेमध्ये सोळा प्रकारची झाडांची पानं अर्थात सोळा प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात त्या पत्रींची नावं कोणकोणती आहेत आणि त्या पत्री वाहताना कोणकोणत्या देवी देवतांचं नाव घ्यायचं किंवा कुठला मंत्र म्हणायचा हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पण त्याआधी एक छोटीशी आठवण ती म्हणजे हरतालिकाची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हरतालिकेची पूजा संदर्भातील व्हिडिओसुद्धा येणार आहे तो देखील तुम्ही नक्की पहा आता वळूया सोळा पत्री कोणत्या त्याच्याकडे यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारची पत्री ती म्हणजे बिल्बपत्र अर्थात त्याला बेल आपण म्हणतो महादेवांना बेल खूप प्रिय आहे त्यामुळे सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणूनच बेलाचं पान या पूजेमध्ये असतंच असतं आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाय नमहा या मंत्राचा जप केला जातो श्री उमाय नमहा शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्बपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं दुसऱ्या प्रकारची पत्री ती म्हणजे आघाडा आघाडा अर्पण करताना श्री गौरियन नमहा गणपती आणि शक्तीचं स्मरण करत श्री गौरीयन नमहा असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो त्याच्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे मालती मालतीची पानंसुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वते नमहा असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं चौथा म्हणजे दुर्वा श्री दुर्गाय नमहा असं म्हणत गणपती बाप्पांना या दुर्वा वाहिल्या जातात त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक अर्थात चाफा चाफा वाहताना श्री काल्ये नमहा असं म्हणत का महाकालीचं स्मरण करत चाफा अर्पण केला जातो आणि सहावा प्रकार म्हणजे करवीर अर्थात कन्हेर कन्हरेची पानं अर्पण केली जातात आणि कन्हेरेची पानं अर्पण करताना श्री भवाने नमहा असं म्हणत शक्तीचं स्मरण केलं जातं त्यानंतर सातवा प्रकार बदरी अर्थात बोर बोरीची पानं अर्पण करतात श्री रुद्रानेय नमः असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं आठवा प्रकार म्हणजे रुई रुईची पानं अर्पण केली जातात आणि ही अर्पण करताना शवारणयनमहा या मंत्राचा जप केला जातो आणि हनुमान आणि शिवशक्तीचं स्मरण केलं जातं नववा प्रकार म्हणजे तुळस तुळससुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री चंडिकायन नमहा असं म्हणत विष्णू आणि शक्तीचं स्मरण केलं जातं त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र मुनिपत्र म्हणजेच दवना जो दवणा आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवणाला मुनिपत्र म्हणतात हा दवणा अर्पण करत असताना श्री ईश्वरीय नमहा असं म्हणत निर्गुणाचं स्मरण केलं जातं अकरावा प्रकार म्हणजे दाडिमी दाडिमी म्हणजे डाळिंबीची पानं अर्पण earth... केली जातात आणि श्री शिवाय नमहा म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं त्याच्यानंतर बारावा प्रकार म्हणजे धोत्रा धोत्र्याची पानं अर्पण करताना श्री नमहा असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं त्याच्यानंतर तेरावा प्रकार म्हणजे जाई जाईची पानं अर्पण करताना श्री नमहा या मंत्राचा जप करत शक्तीचं स्मरण केलं जातं त्यानंतर चौदावा प्रकार म्हणजे माका माक्याची पानं अर्पण करताना श्री मृडान्य नमहा असं म्हणत महाकालीचं स्मरण केलं जातं पंधरावा प्रकार म्हणजे बकुळ बकुळीची पानं अर्पण करत असताना श्री नमः असं म्हटलं जातं आणि गणपती शक्तीचं स्मरण या ठिकाणी केलं जातं आता सोळावा प्रकार म्हणजे अशोक श्री अंबिकायन नमहा म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात ब्रह्म या शक्तीचं स्मरण या ठिकाणी केलं जातं अशा प्रकारे आपल्याला या सोळा प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या आता का व्हायच्या असतात अर्पण करायच्या असतात पण बघा मैत्रिणीनो आता काळ बदललेला आहे आपल्याला पूजा करताना या सोळा प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही त्यामुळं ज्या मिळतील जेवढ्या मिळतील तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि पूजा पूर्ण होते कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारची म्हणजे सोळा पत्री मिळणं शक्य नसतं म्हणूनच मनामध्ये कुठली शंका न येऊ देता ज्या पत्री तुम्हाला मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धा व भक्तीने त्या महादेवांना अर्पण कराव्यात देव फक्त भक्तीचा भुकेला आहे ही गोष्ट इथे लक्षात ठेवावी श्रद्धेने अर्पण केलेलं एक सुद्धा देव स्वीकारत असतो मनात फक्त श्रद्धा मात्र हवी पण तुम्ही गावात राहत असाल या सगळ्या पत्री तुम्हाला मिळणं जर शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्कीच या सोळा प्रकारच्या पत्रींचा समावेश करू शकता भावपूर्ण पद्धतीने सोळा प्रकारच्या पत्री शिवपिंडीवर वाहिल्याने पिंडीमध्ये परमेश्वरी तत्त्व शिवतत्वाक प्रवाह उत्कृष्ट होतो हरितालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पांचीही पूजा केली जाते ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे आहे परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रीचं महत्त्व मात्र सगळीकडं सारखं आहे या सोळा प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची मांडली जातात आणि या झाडांचं औषधी महत्त्वसुद्धा आहे यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेले सण सणवार व्रतवैकल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश पूजेमध्ये केला जातो त्याचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये या वनस्पती समाविष्ट केल्या जातात आणि म्हणूनच मैत्रिणींनो या पूजा व्रतवैकल्य किंवा सन्वार करत असताना आपण या वनस्पतींची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार करायला हवा आणि यापैकी एक तरी वनस्पती आपण या दिवशी लावायला सुद्धा हवी जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडेल आणि शिवशक्तीचं पूजन म्हणजे काय तर शिव आणि प्रकृतीचं पूजन जेव्हा या वनस्पतीचे महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावून तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल तेव्हा कुठल्याही प्रकारचं वत व्रत करताना पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केलं जाणारं साहित्य त्यामध्ये वाहिल्या जाणाऱ्या फुलं पत्री या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली ना तर ती नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो यात शंकाच नाही जर यापैकी तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध असतील तर त्या तुम्ही नक्कीच त्या पत्रे वाहत असा असताना तो मंत्र म्हणून पत्री अर्पण करा तसंच तुमच्याकडे वाळू किंवा सखीच्या मूर्ती नसतील तर हरितालिकेची पूजा अगदी सोप्या पद्धतीने आणि शास्त्र पद्धतीने कशी करावी याचा व्हिडिओ चॅनेलवरती अपलोडेड आहे तो तुम्ही नक्की पहा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार आहे